नांदगाव येथे शहीद भगतसिंग मित्रमंडळ व रघुवीर स्पोर्ट्स नांदगाव यांच्या वतीने कैलासवासी स्वातंत्र्यसैनिक काशीनाथ कृष्णाजी तांबवेकर यांच्या स्मृतिदिनी अभिवादन. कराड तालुक्यातील नांदगाव येथील शहीद भगतसिंग मित्रमंडळ व रघुवीर स्पोर्ट्स नांदगाव यांच्या वतीने कैलासवासी स्वातंत्र्यसैनिक काशीनाथ कृष्णाजी तांबवेकर यांना 27व्या स्मृतिदिनी अभिवादन करण्यात आले. नांदगावचे उपसरपंच अधिकराव पाटील, माजी केंद्रप्रमुख बाळकृष्ण सुक्रे, माजी सरपंच डॉक्टर सुरेश सुक्रे, धनाजी पाटील, चंद्रकांत जाधव, प्राध्यापक सुरेंद्र पाटील, मारुती पाटील, पोपटराव पाटील या मान्यवरांनी प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन केले. यावेळी माणिक अवघडे, बाळकृष्ण सुक्रे, सुरेंद्र पाटील, अधिकराव पाटील, डॉक्टर सुरेश सुक्रे, सागर कुंभार यांनी आपली मनोगते व्यक्त केली. काशीनाथ कृष्णाजी तांबवेकर स्मृतिचषक क्रिकेट स्पर्धेचे या निमित्ताने आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण कार्यक्रम या प्रसंगी झाला. यावेळी स्पर्धेतील विजेत्यांना तसेच मालिकावीर, गोलंदाज, क्षेत्ररक्षक या खेळाडूंना चषक देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी नांदगाव ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. अवधूत तांबवेकर यांनी सूत्रसंचालन केले. कुलदीप शिनगारे यांनी आभार मानले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.